तुमच्या माध्यमातून या ग्राहकांना Solapur शहरातला तर फायदा व्हावाच, पण या शहराचा आर्थिक आलेखही वर जाण्यासाठी मदत व्हावी. इलेक्ट्रो हे सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचं प्रदर्शन दरवर्षी आयोजित केलं जातं. 25 वर्षांपूर्वी सुरू झालेल्या एक छोट्याशा गोष्टीचं इथं इतर वक्त्यांनी सांगितलं की 20 स्टॉल्स पासून त्यांनी सुरुवात केली होती आणि आता आज इतकं भव्य 300हून अधिक स्टॉल्स त्यांचे आज या प्रदर्शनामध्ये आहेत. याच्या आधीची प्रदर्शनही आणखी छोट्या छोट्या जागांमध्ये झाली होती, परंतु सर्वप्रथम म्हणजे पहिल्यांदाच त्यांना हे एवढं मोठं शहराचं मध्यवर्ती ठिकाण जे आहे तर ते 13 एकरांचं होम ग्राउंड जे आहे, तर ही अशी आमची महत्वाची जागा त्यांना या त्यांच्या महत्वाच्या प्रवासातल्या त्यांच्या महत्वाच्या टप्प्यासाठी उपलब्ध करून मिळाली, त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन करते, खूप साऱ्या शुभेच्छा देते. या आपल्याला दिसत असेल मागे बोर्डवरती आपल्याला कुठल्या कुठल्या कंपन्या याच्यामध्ये सहभागी आहेत त्यांची नावं लिहिलेली आहेत. सगळ्या नामवंत कंपन्यांची त्यांचं प्रेझेन्स आपल्याला इथे दिसतं आणि Solapur शहरातल्या सर्व नागरिकांसाठी, ग्राहकांसाठी ही खरोखरच मोठी पर्वणी आहे की एका छताखाली त्यांना इतके ब्रँड्स मोठ्या प्रमाणात 300हून अधिक ब्रँड्स त्यांना पाहायला मिळतील, त्यांचं तुलना करता येईल आणि या निमित्तानं कंपन्यांनी जे काही त्यांना डिस्काउंट सूट ऑफर केलेली आहे त्याचाही लाभ त्यांना घेता येईल. आजच्या ऑनलाईन शॉपिंगच्या जमान्यामध्ये म्हणजे जिथे मोठे मोठे अजस्त्र प्लॅटफॉर्म्स आहेत, म्हणजे ते अमेझॉन असेल किंवा फ्लिपकार्ट असेल किंवा इतर काही असेल, यांच्याशी स्पर्धा करत असताना जे फिजिकल डीलर्स आहेत तर त्यांना फक्त ती वस्तू क्वालिटीची आणि वाजवी दरात देणं अपेक्षित नाहीये, तर ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सच्या तुलनेमध्ये त्यांचं एज जो आपण म्हणू तर तो कुठे आहे, तर एखादी वस्तू इलेक्ट्रॉनिकची गोष्ट विकल्यानंतर नागरिकांना किंवा ग्राहकाला जी काही नंतरचा जो सर्व्हिस, मेंटेनन्स किंवा इतर गोष्टी लागतात त्याच्यामध्ये जर आपण त्यांना उत्तम सेवा देऊ शकलात तर तिथं ग्राहक जो आहे तर तो ऑनलाईन प्लॅटफॉर्मपेक्षा तुमच्याकडे जास्त आकर्षित होईल. तर या दृष्टीनं जर आपण सर्वांनी प्रयत्न केले तर मला खात्री आहे की आज तुम्ही रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करताय, यानंतर तुम्ही 25 वर्षांनी गोल्डन जुबली जेव्हा कराल तेव्हा मे बी हे तुम्ही 7 दिवस आता घेताय, कदाचित एखादा महिनाभर तुम्हाला होम ग्राउंड याचं बुक करावं लागेल. तर अशा मी शुभेच्छा देते की तुमची उत्तरोत्तर प्रगती होत राहो. तुमच्या माध्यमातून या ग्राहकांना Solapur शहरातला तर फायदा व्हावाच, पण या शहराचा आर्थिक आलेखही वर जाण्यासाठी मदत व्हावी.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.